भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बाबांनी चर्चा बैठकीच्या माध्यमातून आपण सेवक सेविकांना आपल्या मार्गदर्शनातून अनेक अनमोल वचन आम्हा सेवकांना दिले आहेत. बाबांनी दिलेल्या या वचनाचे आपण आपल्या जीवनात कशा प्रकारे पालन करावे व आपल्या या जीवनाचा उद्धार करून आपण जिवंतपणीच मोक्षप्राप्तीचा अनुभव कसे घ्यावे याचे विचार आपण सेवकांनी करणे गरजेचे आहे. बघा, बाबांनी भगवंताच्या आदेशाप्रमाणे सर्व सेवक सेविकांना या मार्गाची भाषा, बोलण्याची पद्धत चार तत्व तीन शब्द पाच नियमाच्या माध्यमातून समजावून दिलेली आहे. बाबांनी सेवकांना मार्गदर्शन केले आहे की चार तत्व तीन शब्द पाच नियमाचे स्वीकार करणारा व्यक्तीच भगवंताला प्राप्त करू शकतो. तर आपण सेवक सेविकांनी बाबांनी दिलेल्या या अनमोल वचनाचे पालन कशा प्रकारे आपल्या कर्मातून करावे? भगवत प्राप्तीकरता निष्काम कर्मयोग साधण्याकरता बाबांनी आपण सेवकांना हे चार तत्व दिले आहेत. ह्या चार तत्वात या संपूर्ण मार्गाची रूपरेषा दर्शविलेली आहे. हे चार तत्व या मार्गाचे सिद्धांत आहेत. या चार तत्वामध्ये संपूर्ण तत्वज्ञान समाविष्ट आहे. या चार तत्वाचे पालन प्रत्येक सेवक सेविकांनी आपल्या जीवनात काटेकोरपणे करणे गरजेचे आहे. यासाठी आपल्याला आपल्या मनात एक चित्त, एक लक्ष, एक भगवान ही भावना निर्माण करावी लागेल. आपले मन, आपले लक्ष फक्त एका भगवंताकडे असायला हवे. या व्यतिरिक्त कोणतेही जुने विचार, जुनी भावना आपल्या मनात निर्माण होता कामा नये. आपल्या मनातील वाईट विचारांच्या, वाईट भावनांच्या म्हणजेच मोह, माया, अहंकार, राग, लोभ, क्रोध या भावनांचा नाश करून मरे या जिये भगवत नाम पर या तत्वाचे पालन करून भगवंताच्या चरणी मरावे लागेल. या तत्वाचे पालन फक्त विचारातच न करता आपल्या वागणुकीतून, आपल्या बोलण्यातून, आपले कर्म करताना करावे लागेल. तेव्हाच या मार्गातील भगवत कृपा आपल्याला प्राप्त होऊन आपल्या जीवनात असणाऱ्या दुःखाचे निराकरण होऊन आपले दुःख दूर होतील व आपल्या जीवनाचा उद्धार होण्यास सुरुवात होईल व आपण ज्या इच्छा आकांक्षा बाळगून भगवंताकडे त्या इच्छापूर्तीचे योग मागू तेव्हा भगवंत आपल्याला इच्छा अनुसार भोजन देणार. आणि म्हणून ह्या चार तत्वाचे स्वीकार सेवकांनी आपल्या जीवनात करणे गरजेचे आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपण सेवकांना कुटुंबात व सेवकात वागण्याकरता, बोलण्याकरता भगवत गुणाचे तीन शब्द दिलेत.
सत्य बोलणे, मर्यादा पाळणे, प्रेमाने वागणे या तिन्ही शब्दांना भगवंताचे गुण म्हणून बाबांनी आपल्याला दिले आहेत. म्हणून जेव्हा आपण सेवक सेविका आपले कर्म करताना आपल्या जीवनात या तीन शब्दाचे पालन करतो तेव्हा आपण त्या भगवंताला आनंदी करतो व या तीन शब्दाचे पालन आपण करत असल्यामुळे आपल्यातसुद्धा भगवंताचे गुण निर्माण होतात व आपले जीवन सुखमय आनंदीमय व्यतीत होतो. आपल्या वागणुकीतून भगवंताचे गुण निर्माण झाल्यामुळे आपण मोक्षप्राप्तीचा अनुभव घेतो. कुणाबद्दल आपल्या मनात राग नसतो, कुणाबद्दलही वाईट विचार नसतात व आपल्या मनात दया, क्षमा, शांती हे गुण निर्माण होतात. म्हणून आपण प्रत्येकाने या तीन शब्दाचा स्वीकार करणे गरजेचे आहे. बाबांनी सेवकांना जीवनात चालण्याकरता, गृहस्थी उंच आणण्याकरता, मानवी जीवनाचे अनेक उद्देश सफल करण्याकरता पाच नियम दिलेत. ह्या पाच नियमाच्या बंधनात राहून आपण सेवकांनी आपल्या जीवनात चालायचे आहे. या पाच नियमामुळेच आपल्यात मानवता निर्माण झाली व मानव म्हणून जगण्याचे जे उद्देश आहेत ते साध्य झाले आहेत. आपण या नियमानुसार आपल्या जीवनात ध्येयाने, विश्वासाने एकच भगवंताला आपल्या जीवनात मानत असतो. सत्य, मर्यादा, प्रेम सेवकात व कुटुंबात निर्माण करण्याचे प्रयत्न करीत असतो. अनेक व्यसन बंद केल्यामुळे आपले जीवनमान उंचावले गेले आहे. कुटुंबात व सेवकात एकता कायम केल्यामुळे आज आम्ही समाजात अभिमानाने जगत आहोत. आपले कुटुंब मर्यादित ठेवल्यामुळे आमची गृहस्थी उंचावली आहे. आम्ही आर्थिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या मजबूत बनलेले आहोत. या पाच नियमानुसार आपल्या जीवनात चालल्यामुळे आम्ही स्वर्गसुखाचा, मोक्षप्राप्तीचा अनुभव आपल्या जीवनात प्राप्त करीत आहोत. आणि हे सर्व बदल आमच्या जीवनात घडून येत आहेत कारण आम्ही बाबाच्या वचनाचे पालन करण्याचे प्रयत्न आपल्या जीवनात करीत आहोत. आणि म्हणूनच बाबांनी म्हटले आहे की चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचा स्वीकार करणारा व्यक्तीच भगवंताला प्राप्त करू शकतो. नमस्कार जी.